नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील पासष्ट वर्ष वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार आहेत. पण ते तीन हजार रुपये का मिळणार आहेत आणि कोणत्या या ठिकाणी लाभार्थ्यांना मिळणार आहेत, कागदपत्रे काय काय लागणार आहेत, अर्ज कसा करायचा आहे आणि अर्ज कुठे करायचा आहे, सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो व्हिडिओला चॅनल आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो सविस्तर माहिती आपण पाहूयात. तर राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरण खरेदीकरिता तसेच मनस्वस्थ केंद्र, योग्य उपचार केंद्राद्वारे यांच्या मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यातील मुख्यमंत्री वयश्री योजना राबविण्यात मान्यता देण्याबाबत हा जी आर आहे. तर मित्रांनो हा जी आर जो आहे तो सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा असून मित्रांनो त्याचे अर्ज आता सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी शासन निर्णय काय आहे पहा. तर मी महत्त्वाची महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं न टाईम जास्त वेस्ट होता तुम्हाला या ठिकाणी थोड्या टायमामध्ये तुम्हाला चांगली माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत आणि कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, तर अर्ज कसा करा करा करायचा आहे ते पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे राज्यातील पासष्ट वर्षे वय त्यावर ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी त्यांना ते अपंगत्व, अशक्तपणा यावर समजा त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर या ठिकाणी मुख मुख्यमंत्री वयश्री योजना राबविण्यात मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन निर्णय मान्यता देण्यात येत आहे. नाव आहे मुख्यमंत्री वयश्री योजना आणि सदर योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे पहा. राज्यातील पासष्ट वर्षे वय त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी त्यांच्या जे थेट या ठिकाणी पहा तुम्हाला एकी वेळी एक रकमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक बचत खात्यात थेट लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे लाभ जे आहे ते प्रदान करण्यात येणार आहे. तर योजनेचे स्वरूप पहा. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता यावरील उदाहरणार्थ चष्मा, श्रवणयंत्र, ट्रायपॉड, स्टिक, फिलर चिलर, नंतर फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, नी ब्रेस, लबर बेल्ट आणि सर्वायकल कॉलर इत्यादी. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेल्या तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वस्थ केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. तर निधीचा जे वितरण आहे ते अर्थसहाय्य कसं होणार आहे पहा. तर राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल आणि थेट लाभ डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपये मर्यादित निधी वितरण करण्यात येईल. तर शिबिराचे आयोजन करणे, तर या ठिकाणी पहा लाभार्थीची तपासणी प्रवास जे आहे ते योजनेची अंमलबजावणी, राज्य नोडल एजन्सी, त्यानंतर या ठिकाणी अध्यक्ष, सदस्य या ठिकाणी भरपूर माहिती दिली आहे. आता लाभार्थ्याचे पात्रतेचे निकष कसे आहेत पहा.
तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी जी व्यक्ती आहे ते राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पासष्ट वर्षे पूर्ण केल्या असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. या ठिकाणी पहा, तारीख आहे एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत, एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्षे पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. तर ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणं आवश्यक आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार आधारची जी नोंदणी पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तर आणि स्वतंत्र ओळखपत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते हे ओळख पटवण्यासाठी स्वीकारलं स्वीकार राहील. तर लाभार्थी जे आहे ते पात्रसाठी जिल्हा प्राधिकरण प्राधिक प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य केंद्रामार्फत कार्यक्रमामार्फत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धपाक वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. त्या ठिकाणी पहा, भरपूर माहिती दिली आहे. तुम्ही ह्या जे हा जो जी आर आहे ह्या जी आरची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून पद्धतशीर वाचू शकतात. या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणते लागतात पहा. आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, झेरॉक्स पासबुक, आपले पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र, शासकीय शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र. त्या ठिकाणी थेट लाभ खर्च या ठिकाणी दिलेला आहे आणि हे जे अर्ज कुठे करायचे, काय करायचे हे पण सांगणार आहे. तर कामाचे स्वरूप, पात्र लाभार्थ्यांची कागदपत्रे तपासणी, आधार प्रमाणीकरण, बँक खाते व आधार जोडणी. तर या ठिकाणी हे जे अर्ज जे आहेत ते अर्ज सुरू झाले आहेत. अर्ज कसा करायचा, कुठे करायचा हे पण माहिती तुम्हाला देणार आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही महासंवाद महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालय महाराष्ट्र शासन. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री वयश्री योजनेसाठी अर्ज करण्याचे सामाजिक न्याय विभागाचे आव्हान. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महासंवाद माहिती व जनसंप संपर्क सं महासंचालय महाराष्ट्र शासनतर्फे ही माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयश्री योजना सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेसाठी मुंबई विभागातील जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन प्रादेशिक उपायुक्त मुंबई विभाग वंदना कोचुरे कोचुरे यांनी केले आहे. तसेच राज्यातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामा सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयमानपरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सा साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मन तसेच मन स्वस्थ केंद्र, उप योग्य उपचार केंद्र इत्याद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यातील मुख्यमंत्री वयश्री योजना सामाजिक न्याय विभागामार्फत विभागातर्फे सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपयाच्या मर्यादित डी बी टी प्रणालीद्वारे निधी वितरित करण्यात येणार आहे. तरी पण ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी वयोनिसंबंधी अधिक माहितीसाठी मुंबई विभागातील सहाय्य आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर, उप मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयाशी संपर्क साधावा, या योजनेचे लाभ घ्यावा अशी माहिती प्रसिद्ध पत्रकात देण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं या ठिकाणी नाव नाही आहे, पण मित्रांनो तसं काही नाही. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे आपलं जे समाज कल्याण ऑफिस जे आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या ठिकाणी चौकशी करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता की अशी अशी योजना आहे का. तुम्हाला या ठिकाणी समाज कल्याण तुमच्या तालुका स्तरावर असेल किंवा जिल्हा स्तरावर तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. समाज कल्याणमध्ये तुमच्या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन जायचं आहे आणि अर्ज करायचा आहे. तो तुमच्याकडे जर ते आधार लिंक बँक अकाउंट असेल तर चांगलंच आहे. तुम्हाला कागदपत्र पण मी काय सांगितली आणि या ठिकाणी हे पोस्ट पण जारी करण्यात आलेले आहे की अर्ज करण्यास सुरू पण झालेले आहेत. आता अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे ते पण तुम्हाला सांगितली, पण अनेकदा पहा अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात. तर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे पहा, आधार कार्ड, मतदान कार्ड ह्या दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल, आणि राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, तसंच पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी सोबत घेऊन जायचं आहे त्या ठिकाणी, आणि तुम्हाला जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सोबत घेऊन जायचं आहे. त्यांची एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्षे पूर्ण असली तरच घेऊन जा. या ठिकाणी तारीख पहा एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत, आणि असे नागरिक पात्र समजण्यात येतील. त्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे आणि तुमचे जे कागदपत्र आहेत ते घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला माहिती समजलं असेल की कोणत्या या ठिकाणी नागरिकांना हे तीन हजार रुपये मिळणार आहेत, का मिळणार आहेत आणि अर्ज सुरू झाले का ते पण माहिती झालं असेल, आणि त्या ठिकाणी अर्ज कुठे करायचे हे पण तुम्हाला नक्कीच समजेल असेल. तर ऑफलाईन अर्ज या ठिकाणी सुरू झालेले आहेत, तुम्ही अर्ज लवकरात लवकर करून घ्यायचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच माहिती आवडली असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण का अशाच नवनवीन योजनांविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. तर मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.